नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सुरज आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज जात आहे फाटी तोडायला. मी आणि माझी आई जात आहे. आम्ही दोघं जात आहोत फाटी तोडायला. आगोटची तयारी चालू आहे. चला तर जाऊया. तर मित्रांनो, हे आपल्या ग्रामदेवताचं मंदिर आहे, हे बघा. चला तर आता जाऊया फाटी तोडायला. तर त्या जागी जाऊन भेटतो मग. चला मित्रांनो, इथे एक आंबा पिकलेला भेटला आहे. तर हा आंबा पिकायला लागला आहे बघा. हा इथे आंबा आहे, तो पिकायला लागला आहे. तर आपल्याला एक भेटला आहे आंबा. हा बघा, चांगला एक खूप गोड आहे. मित्रांनो, हे बघा, इथे फणस आहेत, पण तर आपलं नाही तर लोकांचं आहेत. ते कसं न्यायचं गाडू? आपलं फणस असलं तर घेऊन गेलो असतो. लोकांचं फणस आहेत, काय करणार, शिव्या पडतील दोन. त्यापेक्षा न घेऊन गेलं बरं. चला तर मित्रांनो, ही कोकम आहे. तर कोकमी कोकमा पिकली आहेत बघा, दाखवतो थांबा. मित्रांनो थांबा 2 मिनटं, दिसत नाहीत, ऊन येते. मित्रांनो हे बघा, कोकमा पिकले दिसत असतील, खूप सारे पिकलेत. चला तर जाऊया त्या ठिकाणी जिथं आंबा कट केला तिथे. आता इथून एवढी डोक्यावर फाटी घरी न्यायचे तरी 20-25 मिनटं लागतात जायला घरी. डोक्यावर गोयला येऊन तिकडे जायचं आहे घरात. आगोटची तयारी. मित्रांनो बघू शकता, हा आंबा कट केलेला होता, कटर घेऊन आलेलो होतो, कट केला होता. तर आता इथली अर्धी फाटी काढायची बाकी होती. तर अर्धी फाटी काल आई आणि बारका भाऊ आला होता, त्यांनी काढली. आता बारका भाऊ गेला आहे क्रिकेट खेळायला, तर आलो आहे मी आईसोबत, मी आलो आहे आता फाटीला. तर हे बघा, अर्धी काढली आहेत, तर आता अर्धी राहिली आहेत, ती काढायची आहेत. चला तर पटापट काढूया फाटी आणि मग जाऊया घरी.
तर मित्रांनो, काम झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, हे दांडके जमा केले, अजून फाटी तोडली. ही बघा इथं आहेत, ती ही आत्ता तोडली फाटी. तर आई अजून काम करते ती बघा. तर मी सर्व हे एकत्र एकत्र करून दिले. आता नंतर थोड्या वेळानं जाऊया घरी. चला तर.
हा काय म्हणतो?
तर मित्रांनो, आता निघालोय घरी. डोक्यावर गोयला आहे माझ्या. हे बघा, बघू शकता. मी पुढं, आई चालते. हे बघा, हे माझ्या डोक्यावर गोयला आहे, जाम रुपताय. चला तर जाऊन घरी जाऊन भेटू. चला तर. तर मित्रांनो, सकाळी 11:30 वाजता घरी आलो. तिथून आलो, फ्रेश बीच झालो, जेवलो बिवलो, नंतर झोपलो. तो आत्ता उठलो आहे. दुपारी एक नाही, दुपारी 2 वाजता जेवलो. तर आता वाजले आहेत 5. हे बघा, 5 वाजले आहेत, बघू शकता, वाजले आहेत 5. तर आता उठलो आहे. तर ही व्हिडिओ इथं थांबवतो आहे. जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय बाय, टाटा.